आज आम्ही निफाड पंचायत समिती गट विकास अधिकारी साहेब जाधव साहेब यांच्याशी चर्चा केली. त्या गेल्या एक ते दीड महिन्यापासून घरकुलाचे सर्वे सर्वेक्षण चालू आहे पंतप्रधान आवासच्या. पण आमच्या काही ग्रामपंचायतीला आम्ही भेटी दिल्या व तिथं चर्चा केल्यावर आम्ही अर्ज ते दाखल केले, पण सदर तिथं राजकीय दबाव टाकून व ग्रामसेवकांनी तिथं सर्वे नाही केला. त्याच्यामुळं आज बी डी ओ साहेबांना आम्ही त्यांची लेखी तक्रार दाखल केलेली आहे. जे कोणी अधिकारी आणि जो ग्राम ग्रामसेवक आणि सरपंच असेल त्यांनी त्यांनी त्यां- त्यांच्या खुर्च्या सांभाळायच्या, कारण का हे शासनाचं आहे, शासनाचा आदेश आहे, तो पा पालन करणं तुमचं काम आहे. जर करत नसेल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई बी डी ओ तर्फे करणार आहोत आम्ही. कारण आमचे आदिवासी समाज पन्नास पंच्याहत्तर वर्ष झाले अजून घरकुलासाठी मा मागणी करताय आणि अजून ते वंचित ठेवण्याचा प्रयत्न करताय. त्याच्यामुळे तुम्ही याद राखा आता फक्त, कारण तुम्हाला तुमची तक्रार दाखल केल्याशिवाय व तुमचा पगार थांबल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी शबरी माता संघटना घेणार आहे. जय आदिवासी, जय शबरी माता.